नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळ्यामध्ये बिलाडी रोडमध्ये या एक दुर्दैवी घटना या ठिकाणी झाली. महिलांवर अन्याय अत्याचार तर नेहमीच होतात. 498च्या माध्यमातून अनेक अन्याय अत्याचार या ठिकाणी होतात, परंतु असाच एक अन्याय एका भडगावमधील एका मुलगी ती धुळे जिल्ह्यामध्ये दिली होती, तिच्यावर देखील अन्याय झाला. आपण जाणून घेऊया, पूर्ण तिचे परिवार या ठिकाणी आले. धुळे सिव्हिल या ठिकाणी पीएम होते. आज तिचं नेमकं पीएम का झालं हे आपण जाणून घेऊया आणि नेमका तो राक्षस कोण आहे ते देखील आपण जाणून घेऊया. सर, काय सांगणार, आज तुम्ही ह्या ठिकाणी आले, काय सांगणार?
आज काय बोलणार आम्ही? आमची बहीण आम्ही गमावली इथं. आम्ही मिलिटरीवाल्यांना मुली द्यायच्या की नाही, बहिणी द्यायच्या की नाही? हा, शासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. आज आमच्या बहिणीला मारहाण झाली. इथं कुत्ते जर असेल, तुम्हाला फोटो दाखवू शकतो साहेब मी.
नाही, काय नेमकं तिच्यासोबत काय घडलं?
तिला छेड मारहाण आहे रोज, तिला डोकं आपटून तिला मानसिक त्रास दिलेला आहे, छेड केलेला आहे तिला.
आज तिचं ह्या ठिकाणी पीएम होते, काय कारण?
काय त्यांचं काही कळ झाला असेल घरी, त्यांना मारहाण केली. आम्हाला फोन आला 5च्या दरम्यान, असं असं तिची तब्येत सिरियस आहे, तुम्ही हॉस्पिटलला या. एक 5-10 मिनिटात लगेच फोन आला, तिची डेथ झाली. आम्ही काय समजायचं? 2-5 मिनिटात काय समजायचं? आम्हाला काय होतात बुवा तिला अटॅक आलेला आहे. जेव्हा प्रत्यक्ष आम्ही बॉडी बघितली सिव्हिलमध्ये येऊन, तिला मारहाण झालेली आहे. तिचा ब्लड, तिचा चेहरा बघितला वाटत नव्हता साहेब आम्हाला.
तिला मारहाण झाली असं यांचं म्हणणं आहे. नेमकं मारहाण का झाली हे देखील आपण जाणूया. ताई, काय सांगणार, ती कोण आहे, ती तुमची कोण आहे?
बहीण आहे माझी.
नेमकं काय प्रकार घडला?
नेमकं म्हणजे तिला आहे ना, तिचा हात पूर्ण पिळून टाकला त्या लोकांनी. आधी तिला छातीवर बसून हातावर पाय ठेवून तिला दाबलेलं आहे, गळा दाबलेला आहे, तिला पॉइझन दिलेलं आहे आणि ते बोलतात की अटॅक आलेला आहे. हा कोणता प्रकार झाला त्यांचा? सगळी तयारी करून ठेवली त्यांनी. आम्ही येत नाही तोपर्यंत तिचा कुंकू बिंकू सगळं लावून दहनची तयारी करून दिलेली. आम्ही अर्धा तास लेट झालो सुद्धा आम्हाला सापडली पण नसती. ती वेड्यासारखी घरामध्ये एकटं प्रेत होतं, कोणी नव्हतं, तिच्या जो कोणी वारस नाही होतं.
तर किती लोक असतील त्या ठिकाणी ज्यावेळेस ही घटना झाली, त्यांच्या घरामध्ये किती लोक असतील?
त्यांच्या घरामध्ये आपण ते काही सांगू शकणार नाही, कारण की आपण ते पाहिलेलं नाही. ते कृत्य त्याने घाणेरडं कृत्य केलेलं आहे, ते आपण पाहू शकलो नाही. पण जेणेकरून आम्ही ज्यावेळेस पोहोचतो धुळ्यामध्ये आणि आम्ही पश्चिम पोलीस स्टेशनला गेलो आणि पश्चिम पोलीस स्टेशनला आम्ही पाहिलं की बुवा आपली मुलगी गेलेली आहे, पण त्यांनी जोपर्यंत गेलेली असून सुद्धा त्यांनी कुठल्या दवाखान्यात ऍडमिट केलेली होती किंवा कुठल्या दवाखान्याची प्रोसिजर केली होती, कुठल्याही दवाखान्याची प्रोसिजर न करता त्यांनी आम्हाला डायरेक्ट सांगितलं की डेथ झालेली आहे. आणि पोलीस स्टेशनमध्ये जाताना पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायची म्हटली तर पोलीस डिपार्टमेंट म्हणतं आम्हाला की तुम्ही अकस्मात मृत्यूची नोंद तुम्हाला अगोदर करावी लागेल, त्याच्या पुढे तुमचं वेगळा तुम्हाला रस्ता मिळेल म्हणून. पण आम्ही अकस्मात मृत्यू कसं काय नोंद करू? आम्ही मुलगी प्रत्यक्षात बघू, त्यानंतर आम्ही अकस्मात मृत्यूची नोंद करू. जेव्हा मुलगी बघितली त्यावेळेस तिच्यावर जे काही अत्याचार घडलेले, जे काही ते दिसतंय डोळ्यांनी सर्व पाहून तिचा हात पिळलेला, हात तुटलेला, तिच्यावर छातीवर पाहिजे तसे जखमा, तिच्या उजव्या हाताला डाव्या हाताला लागलेलं, पाठीवर तिला मारहाण केलेली आणि डोक्यावर तिला मार बसल्यामुळे तिचा मृत्यू झालेला, हे कुठल्या अकस्मात मृत्यूची नोंद झाली हे असं मला सांगायचं आहे.
तुम्ही बघू शकता, तिला मारहाण करण्यात आली, तिच्या डोक्याला गंभीर दुखापत करण्यात आली, त्यामुळे तिची हत्या झाली असं तिच्या परिवाराचं म्हणणं आहे. तर ताई, काय सांगणार, काय सांगणार?
काय सांगू तिला, तिचा पूर्ण प्लॅन करून तिला न्याय भेटला पाहिजे. माझ्या मुख्यमंत्री साहेबांना एवढंच सांगायची माझी विनंती आहे, तर आमच्या मुलीला न्याय भेटला पाहिजे, म्हणजे न्याय भेटला पाहिजे.
तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी जे कुटुंब आहे त्या कुटुंबाला न्याय मिळायला पाहिजे या संदर्भात आज ते या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या मुलीची हत्या करण्यात आली आणि हत्या करणारा जो आरोपी आहे तो एक मिलिटरी मॅन आहे आणि त्यांनी एका संधी साधून तिचा खून केला असं देखील यांचं आज या ठिकाणी म्हणणं आहे. आणि त्याला जर अटक झाली नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन व डेड बॉडी घेऊन जाणार नाही असं देखील या लोकांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि लवकरात लवकर पोलीस खात्याने त्यांना अटक करावी असं या लोकांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन निलेश गोरेसह जानी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.